नाशिकमध्ये धनगर समाजाचा कौटुंबिक स्नेह मेळावा पार पडला. या मेळाव्याच्या निमित्तानं नाशिकमध्ये गोपीचंद पडळकर आले होते. महायुतीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांची भेटही घेतली. भेटीचं विशेष कारण नाही, कारण ते आमचे नेते आहेत असंही म्हटलंय. नाशिकमध्ये आल्यानंतर त्यांना भेटलं पाहिजे या निरपेक्ष भावनेनं गोपीचंद पडळकर यांनी भेट घेतली असल्याचं सांगितलं. महायुती लोकसभा निवडणूक ताकदीनं लढत आहे. महायुतीतील प्रमुख नेत्यांपैकी एक नेते भुजबळ साहेब आहेत, त्यामुळं अनेक नेते त्यांना भेटतात असे गौरवास्पद वक्तव्य गोपीचंद पडळकर यांनी काढलं. भुजबळ साहेबांनी मी निवडणूक लढणार नाही अशी स्पष्ट भूमिका घेतली होती. ओबीसींची ताकद तीच आहे आणि पुढेही वाढेल असा विश्वास विधान परिषद आमदार गोपीचंद पडळकर यांनी बोलताना दाखवून दिला.
साहेब, आपण आज भेट घेतली, बराच काळ चर्चा देखील चालली, काय नेमकं या चर्चेत?
काल नाशिक शहरामध्ये धनगर समाजाचा कौटुंबिक स्नेह मेळावा होता. या मेळाव्याच्या निमित्तानं मी काल नाशिकमध्ये आलो होतो. आज आमचे महायुतीचे ज्येष्ठ नेते माननीय भुजबळ साहेब यांची भेट घेतली. भेटीचं काय असं विशेष काही कारण नाही, आमचे नेते आहेत, त्यांना नाशिकमध्ये आल्यानंतर भेटलं पाहिजे या निरपेक्ष भावनेतून आज आमची भेट झालेली आहे.
साहेब, महायुतीतील आपल्या अगोदर महायुतीतील अनेक नेत्यांनी देखील साहेबांची भेट घेतली होती. आपले प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे देखील येऊन गेले होते, गिरीश महाजन देखील येऊन गेले, आपणही भेट घेतात.
बघा, महायुती आज राज्यामध्ये लोकसभेची निवडणूक ताकदीनं लढते आणि छगन भुजबळ साहेब हे महायुतीतले प्रमुख नेत्यांपैकी एक नेते आहेत. त्यामुळे वरिष्ठ नेते तर भेटतील, पण मी सामान्य कार्यकर्ता आहे. मी भुजबळ साहेबांच्या सोबत चळवळीत आहे, त्यामुळं माझी भेट वेगळी आणि वरिष्ठ नेते भेटतायत त्यांना तो विषय पूर्णपणे वेगळा आहे.
पण एकूणच त्यांना ज्यावेळेस उमेदवारी जाहीर करण्यात, उमेदवारी नाकारण्यात आली, साहेबांनी पण स्वतःहून माघारी घेतली, तर एकूणच ओबीसींना डॉमिनेट केलं जातं या निवडणुकीत असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही, असा काही विषय नाही. छगन भुजबळ साहेबांना कोणीही डॉमिनेट करू शकत नाही. महाराष्ट्रातील ओबीसींची मोठी ताकद माननीय भुजबळ साहेबांच्या पाठीशी आहे. स्वतः भुजबळ साहेबांनीच मी निवडणूक लढणार नाही अशी भूमिका स्पष्टपणे केली होती. त्यामुळे ओबीसीची ताकद काल जी होती तीच आज आहे, आणखी उद्या वाढेल.
तुम्ही देखील प्रचार सभांना दिसत नाही अनेक.
<laughs> नाही, आहे की प्रचाराला काल होतो मी.
चालू दे त्यांचा प्रचार.
चला,
धन्यवाद.
धन्यवाद.
Loknayak news.